दिसायला अत्यंत भोळी वाटणारी एक अबला नारी आहे, पण ही अबला नारी तिच्या वासनेसाठी, तिच्या पैशासाठी, संपत्तीसाठी त्या घरातील सगळ्या पुरुषांच्या बरोबर संबंध ठेवते. म्हणजे नवरा नवऱ्याबरोबर तर होतेच, त्यानंतर नवऱ्याचा भाऊ दीर त्याच्याबरोबर पण हिचे संबंध, त्याच्यानंतर सासरा, त्या म्हाताऱ्याला पण हिनं सोडला नाही किंवा ह्यांनी तिला सोडलं नाही. आता एवढं करून सुद्धा ही अबला नारी शांत बसली नाही. तिने रचला एक कट, घडवली एक हत्या आणि खेळला एक खेळ. तारीख आहे 24 जून 2025, संध्याकाळची वेळ आहे आणि ठिकाण आहे उत्तर प्रदेशमधील झाशी शहर. आता शहरामधील तहरोली पोलीस स्टेशन आहे, त्या हद्दीमध्ये येणारं कुम्हार या नावाचं गाव आहे. या गावामध्ये 65 वर्षाचे अजय जाटव हे राहतात, त्यांचं कुटुंब राहतंय. आता त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांची पत्नी आहे, पत्नीचं नाव आहे सुशीला देवी आणि त्यांचं वय साधारण आता नवऱ्याचं 65 म्हणजे तिचं असन साधारण 60च्या आसपासचं, म्हणजे 60ला आलेली ही सुशीला देवी आहे आणि त्यांना दोन मुलं आहेत. तर एक मुलगा आहे, त्याचं नाव आहे कल्याण आणि त्या कल्याणचं लग्न झालं आहे, त्याची पत्नी आहे पूजा, तिचं वय साधारण 29च्या आसपासचं आणि मुलगा जो आहे कल्याण, त्याचं वय त्यावेळेस असेल साधारणपणे एक 30-35च्या आसपासचं. आणि एक मुलगा, दुसरा मुलगा आहे, त्याचं नाव आहे संतोष आणि त्याची पत्नी आहे रागिनी. तर अशा पद्धतीनं हे दोन मुलं आणि त्यांच्या पत्नी आणि मग त्यांचे बाकी नातवंड बितवंड असत. तर अशा पद्धतीनं हे सगळं होतं. आता याच्यामध्ये यांचा जो मुलगा आहे कल्याण, त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्या कल्याणची पत्नी आणि पूजा आणि तिची एक मुलगी अशा पद्धतीनं हे त्या ठिकाणी आहेत. आता ती विधवा पत्नी जी आहे पूजा, तिचं माहेर आहे ते आहे ग्वाल्हेरमधलं आणि अजय म्हणजे सासरा आणि दीर संतोष हे दोघंजण त्या पूजाच्या माहेरी गेलेले होते. आणि का गेले होते तर त्या पूजाची जी मुलगी आहे त्या मुलीचा वाढदिवस होता, म्हणजे एका सुनेचा मुलीचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे सासरा आणि दीर गेलेले होते आणि घरी ही सासू जी आहे सुशीला देवी एकटीच होती. आता तुम्ही म्हणाल की मग ते दुसऱ्या भावाची बायको कुठे, तर त्यांचं काहीतरी वाद झालता, ती तिच्या माहेरी गेलती असो. तर सुशीला देवी जी आहे ती घरी एकटी होती आणि नंतर आता तिकडं वाढदिवस वगैरे साजरा झाला आणि नंतर हा सासरा आणि दीर हे दोघंजण 24 जूनच्या संध्याकाळी घरी आले. घरी आल्यानंतर त्यांनी बघितलं की घराचा दरवाजा उघडा आहे, म्हणजे दरवाजा बाहेरून बंद आहे. आणि त्यामुळे मग आता यांना असं वाटलं की बाबा आता ही कसं असतं माहिती आहे का, आपल्याकडे शेजारी पाजारी गेली असेल, कारण आपल्याकडे बायकांना एक सवय असते की अगं बाई मला फार काम आहे माझं असो, म्हणजे काही तर अशा म्हणतात की मला मरायला सुद्धा वेळ नाही, कामाचा इतका डोंगर आहे, इतका डोंगर आहे, आणि 2-2 तास गप्पा हाणत बसतात.
तर अशा पद्धतीनं तर असं त्यांना वाटलं की बाबा इकडं तिकडं गेली असेल कुणाबरोबर तरी गप्पा हाणायला. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी तो दरवाजा उघडला, घरामध्ये प्रवेश केला, आतमध्ये पाऊल टाकलं आणि पायाखालची जमीन सरकली. घरातलं कपाट उघडं होतं, सामान विखुरलेलं होतं, कपाटातले पैसे दागिने गायब झालेले होते. आणि काही समजण्यापूर्वीच बेडवरती बघितलं तर बेडवरती ती पत्नी जी आहे, सुशीला जी आहे, त्यांचा मृतदेह पडलेला होता आणि त्यांच्या तोंडामध्ये कपड्याचा बोळा घातलेला होता. आणि प्रथमदर्शनी तर असं दिसून येत होतं की सुशीला देवीचा कुणीतरी गळा आवळून तोंड दाबून खून केलेला आहे. आणि त्यानंतर तो ते मुलगा किंवा तो बाप जो आहे त्यांनी आरडाओरडा केला, किंचाळायला लागले, ओरडायला लागले. आजूबाजूचे लोक शेजारी पाजारी त्या ठिकाणी धावत आलेले आहेत. झाशी पोलिसांना ही माहिती समजली, पोलीस पण त्या ठिकाणी पोहोचलेले, त्यांचं पथक त्या ठिकाणी आलेले आहे. आणि त्यांनी आता तपासायला सुरुवात केली की घटनास्थळी काही पुरावे वगैरे सापडतात का, पण त्या ठिकाणी कोणताही पुरावा, कोण आलं होतं, काय आलं होतं वगैरे वगैरे काहीही सापडलं नाही कोणताही. आणि ते जे परिसर आहे त्या परिसरामध्ये कुठेही CCTV footage नव्हतं. आणि त्याच्यामुळे पोलिसांनी मग शेजारी पाजारी जे कोणी होते त्यांच्याकडे चौकशी केली होती. आता याच्यामध्ये काय झालं होतं, नवरा म्हणजे तिचा म्हणजे सासू आहे तर ते तिचा पती जो आहे तो आणि मुलगा हे दोघंजण गेले होते सुनेच्या म्हणजे पूजाच्या मुलीच्या वाढदिवसाला. त्यामुळे सून तिकडं होती, नात तिकडं होती, नवरा तिकडं होता, मुलगा तिकडं होता आणि मुलाची एक बायको जी आहे ती तिच्या माहेरी गेलेली होती. अशा पद्धतीनं सगळं समोर होतं, म्हणजे घरी कुणीच नव्हतं. आणि शेजाऱ्यांकडे जेव्हा माहिती विचारली त्यावेळेस त्यांना विचारलं काही तुम्हाला संशयास्पद वगैरे दिसलं का, कारण कसं असतं आपल्याकडचे शेजारी जे असतात ना, म्हणजे आपल्या घरावरती आपलं कमी लक्ष पण शेजाऱ्यांचं जास्त लक्ष असतं अशा पद्धतीने. त्यामुळे असे शेजारी असतील तर CCTVची पण गरज नसते, सतत ते डोळे लावूनच बसलेले असतात, कोण येतंय कोण जातंय वगैरे वगैरे. आणि 24 तारखेला मात्र घरामध्ये असं कळलं की बाबा कुणीतरी एक महिला आणि एक पुरुष आलेला होता. आता प्रश्न हा होता की हे नक्की कोण होते मग, म्हणजे आता ते कोणी ओळखीचे होते का नव्हते का काय का काय, कोण आलं काय आलं काहीच कळत नव्हतं, फक्त कोणीतरी आलं होतं एवढं मात्र कळत होतं. आता हे पोलिसांनाही कळलेलं होतं की नक्की कोणतरी आलेलं होतं. आता पोलिसांनी सुशीला देवी त्यांची बॉडी ताब्यात घेतली आहे, पंचनामा झालेला आहे, त्यानंतर बॉडी पोस्टमार्टमला पाठवलेली आहे, कायदेशीर प्रक्रिया सुरू झाली होती. आता या हत्येची माहिती जी आहे त्या दोन्ही सुनांना पाठवली होती की बाबा आता तुमच्या सासूची हत्या झाली, तुम्ही या. आता याच्यातली एक सून जी आहे रागिनी, ती रागिनी तिच्या सासरी आली, पण पूजा जी आहे ती मात्र सासरी आली नव्हती. त्यानंतर मग पोस्टमार्टम अहवाल आला, याच्यामध्ये सुशीला देवी यांची गळा आवळून हत्या केली असं कळलेलं होतं. घरामध्ये दरोडा पडलेला आहे आणि दरोड्याच्या उद्देशानं सुशीला देवींची हत्या झाली असावी असं वाटत होतं, असा संशय निर्माण होत होता. आता 25 आणि 26 जून 2025च्या या रात्री किंवा या मध्यरात्री सुशीला देवी यांच्यावरती गावातच अंत्यसंस्कार करण्यात आले होते.
आता अंत्यसंस्कार झाल्यावरती लगेचच त्यांची जी लहान सून आहे रागिणी, ती तिच्या माहेरी निघून गेली. म्हणजे एक सून आहे ती आलीच नाही, दुसरी सून आहे ती आली, अंत्यसंस्कार केले, रामनाम सत्य, त्याच्यानंतर ती तिकडून माहेरी निघून गेली होती. आता तिच्या जाण्यामुळे सासरा जो आहे त्याला संशय आला त्या सुनेचा, त्या रागिणीचा, की ही इथं येते लगेच जाते, म्हणजे आता तिची सासूची हत्या झाली म्हणजे तिने थांबलं पाहिजे वगैरे हे सगळं, पण ती काही थांबली नाही. आणि दुसरी सून जी होती पूजा, तर त्या पूजा आणि ते सगळे मंडळी तर तिच्या मुलीचा वाढदिवस साजरा करत होते, त्याच्यामुळे तिच्यावरती काही संशय नव्हता, पण ह्या सुनेवर मात्र संशय होता. आणि साधारण 8 महिन्यापासून ही जी सून आहे तिनं माहेर म्हणजे हे सासर सोडलेलं होतं आणि ती तिच्या माहेरी गेलेली होती आणि घरामध्ये त्यांचे पहिल्यापासूनच वाद चाललेले होते. आता याच्यामुळे मग आता संशय आला तिच्यावरती. मग पोलिसांनी त्या रागिणीकडे चौकशी केली होती आणि तिच्याकडे माहिती घेतली होती. त्यावेळेस मग तिला कळलं की आता पोलीस मला विचारणार आहेत, तर ती स्वतःच पोलीस स्टेशनमध्ये आली आणि तिनं सांगितलं माझा काही या गोष्टीशी काही संबंध नाही आणि तुम्ही विनाकारणच वेळ घालू नका, तुम्ही तुमच्या पद्धतीने तपास करा आणि काही तपासात सहकार्य पाहिजे ते मी करायला तयार आहे. आता तिच्या विरोधामध्ये कोणताही पुरावा नव्हता. आता पोलिसांनी मग आता हे प्रकरण अत्यंत गुंतागुंतीचं त्यांच्यासमोर झालेलं होतं. सासूची हत्या केली कुणी हा प्रश्न होता. आता या सगळ्यामध्ये पोलिसांना गावातल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून कुणकुण ऐकायला आली. त्याच्यामध्ये जी पूजा जी होती ती पूजा आणि ही जी सासू आहे ती सासू या दोघींच्यामध्ये कचाकच भांडणं होती अशी माहिती कळली. आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस आता तिचा अंत्यसंस्कार करायचे त्यावेळेस सुद्धा ती पूजा आलेली नव्हती आणि संपत्तीवरून किंवा बाकीच्या गोष्टींवरून यांच्यात भांडणं होती ही माहिती कळल्यानंतर पोलिसांचं लक्ष त्या पूजावरती गेलं. पण प्रश्न हा होता की ती पूजा तर तिकडं होती, तिच्या मुलीचा वाढदिवस होता, मग ती कशी काय हत्या करेल? आणि त्याच्यानंतर मग पोलिसांना संशय तर आला, पण पोलिसांकडे पुरावा नव्हता, ते कन्फ्यूज झाले होते. आणि त्याच्यामुळे मग एक पथक जे आहे ते ग्वाल्हेरला पोहोचलं आणि त्या पूजाला एक साधी माहिती घेण्यासाठी ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन तिला मग झाशीला आणण्यात आलं आणि चौकशी चालू असतानाच अशी माहिती समजली की ती दिराच्या बरोबरती पण आहे आणि सासऱ्याच्या बरोबरती पण आहे, म्हणजे त्यांचे जवळचे संबंध आहेत. पण ती तिकडं होती ना, मग ती कशी काय हत्या करेल? पण तरीही संशय आला होता. मग पोलिसांनी तिच्याकडे घासून पुसून कसून चौकशी केली आणि काय होतं की एखादी व्यक्ती जी आहे ती बोलत असताना खरी बोलते का खोटं बोलते पोलिसांच्या लगेच लक्षात येतं. आणि त्यानंतर मग पोलिसांनी तिला वाकडे तिकडे प्रश्न विचारले, तिच्याकडची उत्तरं जी आहेत ती काही म्हणजे विसंगत अशी उत्तरं येत होती. आणि त्याच्यामुळे मग पोलिसांनी तिचे काही CDR वगैरे काढले, तिच्या मोबाईलची माहिती घेतली, बाकीच्या गोष्टीची माहिती घेतली, ती कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये होती याच्याबद्दलची माहिती घेतली आणि अशी धक्कादायक माहिती समोर आली की जे मारेकरी त्या ठिकाणी आले होते त्या मारेकऱ्याच्या संपर्कामध्ये ही होती.
आणि यामुळे हिनंच ती हत्या घडवली हे समोर आलं होतं आणि नंतर तिनं ते कबूल केलेलं होतं. पण तिनं हत्या का केली होती आणि कशी केली होती? आता ही तर माहेरी होती, मग सासरी हत्या कशी काय केली? त्यावेळेस तिनं सांगितलं की तिची बहीण म्हणजे तिचं नाव आहे कमला आणि त्या कमलाचा प्रियकर आहे, त्याचं नाव आहे अनिल वर्मा. या दोघांना तिनं सांगितलं होतं आणि त्यांनी हत्या केलेली होती. आता या सगळ्यामध्ये चौकशीमध्ये असं समोर वेगवेगळे धक्कादायक खुलासे होत गेलेले होते आणि पूजाची जी गुन्हेगारीची पार्श्वभूमी होती ती पार्श्वभूमी अत्यंत म्हणजे एखाद्या सर्वसामान्य स्त्रीच्या बाबतीमध्ये कल्पनेच्या पलीकडल्या अशा गोष्टी आहेत की ज्या गोष्टी इथून समोर आलेल्या होत्या. आता ही पूजा जी होती ती मूळची ग्वाल्हेरची होती आणि तिची बहीण जी आहे ती त्याच परिसरामध्ये राहणारी होती आणि साधारणपणे 11 वर्षापूर्वी या पूजाचं लग्न झालं होतं मध्य प्रदेशमधील निवारी जिल्ह्यातील ओरछा या भागामध्ये राहणाऱ्या रमेश नावाच्या एका व्यक्तीबरोबर. म्हणजे तिचं अगोदर एकाबरोबर लग्न झालेलं होतं. रमेश आणि पूजाचा संसार सुरू झालेला होता, पण सुरुवातीच्याच काही काळामध्ये यांच्यामध्ये भांडणं सुरू झाली होती आणि ही भांडणं इतकी वाढली, इतकी वाढली की एके दिवशी त्या पतीनं, त्या नवऱ्यानं रागाच्या भरामध्ये हिच्यावरती पिस्तूल ताणलं आणि हिला गोळी झाडली. आणि गोळी झाडल्यानंतर मग तिनं म्हणजे अशी पण माहिती समोर आली की त्या पतीनं गोळी झाडली आणि त्याच्यानंतर ही तिथून बाजूला झाली. आता दुसरी अशी माहिती येते की या बाईनंच नवऱ्याला मारण्याचा प्रयत्न केला होता किंवा भाडोती गुंडांना सांगितलं होतं, त्यांना सुपारी दिलेली होती. अर्थात हिनं त्याला मारण्याचा प्रयत्न केला की त्यानं हिला मारण्याचा प्रयत्न केला, पण नवरा बायकोमध्ये भांडणं झालेली होती आणि त्यामुळे नवरा तिच्यापासून दूर झाला, बायको नवऱ्यापासून दूर झाली होती आणि दोघंही आता कोर्टामध्ये गेले होते आणि त्यांचं ते काही बाकीच्या गोष्टी खटला वगैरे चालला आणि घटस्फोट वगैरे झाला. आता हे सगळं चाललं होतं ग्वाल्हेरच्या कोर्टामध्ये. आता ह्या कोर्टामध्ये सुनावणी चालू असताना ह्या खटल्यानिमित्ताने त्या पूजाला अनेक वेळा त्या ग्वाल्हेरला यायला लागायचं. आता याच कोर्टामध्ये म्हणजे अशा पद्धतीनं एक तरुण यायचा की जो तरुण त्याचाही काहीतरी प्रॉब्लेम झाला होता आणि तो सुद्धा कोर्टामध्ये येत होता. आता याच्यामुळे मग त्या तरुणाबरोबर ती हिचे जवळीक निर्माण झाली होती आणि तो तरुण होता कुम्हारी या गावामध्ये राहणारा, त्याचं नाव होतं कल्याण जाटव. मग ह्याच्याबरोबर भेट होते. नंतर आता ही अगोदर घटस्फोटित होती, तिला कुणाच्या तरी आधाराची गरज होती आणि त्याच्यामुळे हा कल्याण जो आहे तो सुद्धा आता तरुणपणात आलेला होता आणि त्याच्यामुळे दोघांना एकमेकांची गरज होती किंवा ते एकमेकांच्या गरजा भरू शकत होते. त्यांच्यात बोलणी सुरू झाली, भेटीगाठी वाढल्या आणि अखेर हे प्रक्रिया करत प्रेमाच्या टप्प्यावरती पोहोचले. आणि मग त्यांनी ठरवलं आपण आता सगळं उर्वरित आयुष्य एकत्र काढायचं आणि त्यानंतर मग त्यांनी लग्न केलं आणि मग ते इकडं आले, घरी आले, कुम्हारी या गावात आले आणि आता हिचं आयुष्य आरामात सुरू झालेलं होतं. आता हे सगळं चालू असतानाच साधारणपणे काही वर्षापूर्वीच पूजाच्या आयुष्यामध्ये पुन्हा एकदा धक्कादायक प्रसंग घडला होता. तिचा पती जो आहे तो एका रस्ते अपघातामध्ये मरण पावलेला होता. आता ही अबला नारी विधवा बनलेली होती, परंतु पती जिवंत होता त्याच वेळेस तिनं घरामध्ये सेटिंग करून ठेवली होती आणि तिनं तिचा जो दीर आहे संतोष त्याच्याबरोबर ती सूत जुळवलेलं होतं आणि त्याच्याबरोबर पण ती अनैतिक संबंधामध्ये होती. आणि पती गेल्यानंतर मग तिचं तसं काही बिघडलं नाही आणि त्यानंतर ते दोघंही दीर आणि भाऊजई एकमेकांच्या संबंधामध्ये होते. आता हे सगळं संबंध चालू असताना त्या संतोषची जी बायको आहे रागिनी, तिनं हे बघितलं की आपला नवरा ह्या त्याच्या वहिनीबरोबर ती अशा पद्धतीनं हे करतोय, त्याच्यामुळे तिनं नवऱ्याला समजावलं, नवऱ्यानं ऐकलं नाही, त्याच्यामुळे ती रागिनी घर सोडून निघून गेली. म्हणजे ती तिथून घर सोडून जाण्याचं कारण हेच होतं की या पूजाचं त्याच्याबरोबर ती अफेअर होतं आणि त्यांचं हे चाललेलं होतं आणि त्यामुळे ती गेलेली बिचारी. पण आता या घरामध्ये वादाला सुरुवात झालेली होती की अशा पद्धतीने वागू नको. आता ती सासू जी आहे ती सासूसुद्धा म्हणजे आईसुद्धा त्या मुलाला सांगत होती की हिच्या नादी लागू नकोस किंवा अशा पद्धतीने संबंध ठेवू नको. पण तरीसुद्धा ते दोघं पूजा आणि संतोष एकमेकांच्या संबंधामध्ये होते आणि त्यांना एक मुलगीसुद्धा झालेली होती. आणि त्यानंतर पुन्हा काही पाठीमागच्या 5-6 महिने वर्षभरापासून यांच्यामध्ये भांडणं व्हायला लागली आणि त्याच्यामुळे मग ती सून जी आहे ती मुलीला घेऊन माहेरी गेलेली होती. पण आता ही अबला नारी जी आहे त्या अबला नारीचा संस्कार पहा. अगोदर तर तिचा पहिला नवरा होता, त्या नवऱ्यानं तिला सोडलं किंवा हिनं त्याला सोडलं किंवा काहीतरी झालं असेल की जेणेकरून ते त्यांच्यात घटस्फोट झाला. दुसरा पती जो आहे त्याचा संशयास्पद मृत्यू झाला. त्याच्यानंतर मग तिनं नवऱ्याचा भाऊ दिराला पकडलं, त्याच्याबरोबर ती संबंध ठेवले. पण इथं ती थांबली नाही. त्याच्यानंतर तिनं आपला 65 वर्षाचा सासरा आहे, म्हणजे डिम झालेली ज्याची जी लाईट होती तर ती लाईट चालू करण्याचा प्रयत्न तिनं केला आणि त्याच्याशी पण तिचे संबंध होते. आता म्हणजे घरामधले जेवढे पुल्लिंगी प्राणी आहेत त्या सगळ्यांना तिनं गुंगारा दिलेला होता आणि तिचं हे वागणं आहे ते सासूला कळपटत नव्हतं, तिला राग येत होता. आता एकतर आपला पोरगा पण अशा पद्धतीनं वागतोय, नवराही वागतोय आणि ती सुने तिला तरी पाहिजे जनाचे ना मनाचे, तिने पण सगळं हे केलेलं आणि त्यांच्या दोघांशी तिचे संबंध म्हणजे पुल्लिंगी घरातले जेवढे पुल्लिंगी त्या सगळ्यांबरोबर तिचे संबंध होते. आणि त्याच्यामुळे मग त्या सासूनं अनेक वेळा तिला नको त्या अवस्थेत पकडलेलं होतं आणि म्हणून मग ती सुद्धा काही दिवस माहेरी गेलेली होती. आता तिनं संतोषच्या मुलाला जन्म दिला होता आणि एक दिवस मग तिनं संतोषला फोन केला आणि तिला तिच्या पती जो आहे कल्याण त्याच्या मालमत्तेत वाटा पाहिजे असं तिनं सांगितलं. आता ह्यांच्या घरामध्ये 16 एकर जमीन होती, काही ठिकाणी 1-2 एकर अलीकडे पलीकडे सांगितली जाते, पण 16 एकर होते. आणि ती म्हणत होती माझ्या नवऱ्याची कल्याणची जमीन जी आहे ती 8 एकर आहे, 8 एकर किंवा 8 बिघा, तर तेवढी मला दे.
आता त्यावेळेस मग त्यानं सांगितलं, म्हटलं ठीक आहे तुला देऊ. नंतर बापाला सांगितलं. आता सासरा होता तो पण खुश होता, कारण सुनेनं त्याला खुश केलं होतं, हा पण खुश होता कारण त्यालाही खुश केलं होतं. त्याच्यामुळे या दोघांनी सांगितलं तुला जमीन घ्यायची तर घे. ती म्हणत होती मी जमीन घेते, जमीन विकते, त्याच्यानंतर काहीतरी व्यवसाय करते. पण सासू मात्र ह्याला विरोध करत होती की ही बाई आमच्या घरात आली आणि त्याच्यानंतर माझा मुलगा गेला आणि त्याच्यानंतर नवऱ्याला आणि पोराला हिनं वेडं बनवले आणि स्वतः मात्र तिकडं माहेरी गेलेली आहे. आणि त्याच्यामुळे ती विरोध करत होती, सही करत नव्हती आणि याच्यामुळे ती सून जी आहे पूजा वैतागलेली होती. आणि मग म्हटले आता हिला म्हातारीला सांगून पण पटत नाही, तिला विनंती केली तरी कळत नाही. आणि त्याच्यानंतर म्हटली या सासूला कायमचं संपवून टाकायचं, म्हणून तिनं तिला मारण्याचा कट रचला. आणि याच्यासाठी मग तिची धाकटी बहीण होती कमला आणि तिचा एक प्रियकर होता, त्याचं नाव आहे अनिल वर्मा. तर अशा पद्धतीनं कमला आणि अनिल या दोघांना तिनं सोबत घेतलं आणि त्यांच्याबरोबर कट रचला. आणि त्याच्यानंतर मग तिनं सासऱ्याला आणि दिराला ग्वाल्हेरला बोलवलं मुलीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि इकडं त्या बहिणीला आणि तिच्या प्रियकराला पाठवलं. त्यांना सांगितलं होतं मला पैसे मिळाले की मी तुम्हाला एवढे एवढे पैसे देऊन टाकेल, अशा पद्धतीने सगळा प्लॅन केलेला होता. आणि त्या प्लॅनप्रमाणे मग हे दोघंजण जे आहेत यांना अर्धे पैसे दिले असं काहीतरी सांगितलं होतं. आणि नंतर मग त्या पूजानं ह्यांना बोलवून घेतलं आणि इकडे ह्यांना पाठवलं. सासू येणार नाही हिची तिला खात्री होती. आणि त्याच्यानंतर मग हे इकडं आले, हे तिकडे गेले आणि घरी गेल्यानंतर मग त्यांनी त्या सासूवरती हल्ला केला. तिला म्हणजे घरात गेल्यानंतर आता खरं तर ओळखीचेच होते, पण आत गेल्यानंतर मग त्यांनी तिला मारहाण केली. त्यानंतर तिच्या तोंडात बोळा कोंबला, त्यानंतर मग तिला तिचा गळा आवळला आणि अशा पद्धतीनं तिची हत्या केली. आणि हत्या केल्यानंतर ते निघून गेलेले होते. आता ते निघून गेले, नंतर मग हे जे आहेत सासरा आणि दीर हे दोघंजण घरी आले. घरी आल्यानंतर आणि असं पण माहिती येते की हिला औषधाचं इंजेक्शन दिलं होतं, विषारी इंजेक्शन पण दिलेलं होतं आणि तिला मारून टाकलं. मारल्यानंतर आता हे घराचा दरवाजा बाहेरून बंद केला, निघून गेले. हे दोघं इथं आले. आल्यानंतर ही सगळी माहिती समोर आलेली होती आणि त्याच्यानंतर मग पोलीस आले आणि नंतर पोलिसांनी पुढच्या काही दिवसामध्ये किंवा काही तासामध्येच या सगळ्या हत्येचा उलगडा केलेला होता. आता या सगळ्यामध्ये त्यांनी 8 लाख रुपयांचे दागिने पळवलेले होते आणि दरोड्याचा वगैरे बनाव वगैरे पण केलेला होता. पण शेवटी कितीही जरी काय झालं तरी शेवटी पोलिसांनी त्या पूजाला, त्यानंतर त्या तिच्या बहिणीला आणि अनिलला यांना सुशीला देवीच्या हत्येच्या आरोपाखाली अटक केलेली होती. आता अनिल जो आहे तो फरार होता, पण नंतर मग तो त्यानं ते जे दागिने होते ते दागिने एका नातेवाईकांकडे घेऊन गेला होता. हे पोलिसांना कळल्यानंतर पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यावेळेस त्यानं पोलिसांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस मग पोलिसांनी त्याच्यावरती गोळीबार केला आणि त्याच्या पायाला वगैरे काय त्याला ते थोडंफार काही जखम झाली, पण त्याला आता एका मेडिकल कॉलेजमध्ये दाखल केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. तर अशी ही घटना आपल्या समोर आलेली होती.
तर आता या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.